नवरा_भाजपमध्ये, बायको त्यांना चिन्ह चोरलेलं घड्याळ. हा, आणि पुन्हा त्यांना विचारलं आता कसं काय पार्टी वाढणार, कशाला वाढवायचं म्हणले. त्या आजीदादा टकोऱ्यातच धोंडा आणून घेतला असेल. ती कमी होतं म्हणून बरं झालं तुमच्या गावचे रहिवासी नाहीत राणा पाटील, नाहीतर सरपंच राणा पाटील, उपसरपंच हा आणि ग्रामपंचायतचा सदस्य हा, चलू द्या तुमची पंचायत पुन्हा. बेस्ट आहार. कारखाना नाही, संस्था नाही, चोवीस तास मधला चोवीस तास वेळ फक्त सामान्य लोकांसाठी आहे आणि म्हणून मी वेळ देऊ शकतो. आता माझ्या वेळ देण्यावर जर कुणाला अडचण असेल तर त्याच्याबद्दल मला काही सांगायचं? समजा मी चोवीस तास देत असेल, तुम्ही अठ्ठेचाळीस द्या, पण माझ्या फोनमुळे जर एखाद्या माणसाचा जीव वाचत असेल आणि त्याला जर तुम्ही हसत असाल चिल्लर काम आहे म्हणून, तर या चिल्लर कामाचा हिशोब लोक येणाऱ्या सात तारखेला मतदानाच्या रूपाने घेतील. म्हणू द्या मला काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण तिथं दानत लागते म्हणावं. हा, मी बघतो एक एक खासदार एखादं काम जर घेऊन गेला ना तुम्ही, पहिल्यांदा विचारते राज्याचा आहे का केंद्राचा आहे, ग्रामपंचायतचा आहे का पंचायत समितीचा आहे. ओमराजेने विचारलं, पक्ष विचारला कधी, मतदान टाकलं का म्हणून विचारलं, जात विचारली, धर्म विचारला, मला गाव प्लस आहे का म्हणून विचारलं का? मला जेवढी भेटायला आली त्याला एकाला मी कधी विचारलं नाही का? मी निवडणूक लढूस तर फक्त एका पक्षाचा होतो. एकदा मी निवडून आलो की मी खासदार कुणाचा आहे, आणि मी असं समजूनच काम केलंय. मी कधीही कुणाला वैयक्तिक त्रास द्यायचं काम माझ्याकडे अधिकार आहेत म्हणून माझ्या आयुष्यात केलं नाही. जेवढं काय केलं असेल तर चांगलंच कसं करता येईल आणि चांगलंच कसं होईल ह्याच भावनेतनं मी अखंड पाच वर्ष वागलेलो आहे, राहिलेलो आहे. आता वो अगर भाजपा में आया तो उसको साथ सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप पवार त्या ठिकाणी अजित पवार साहेबावर सन्माननीय मोदी साहेबांनी केला. आणि तेच अजित पवार सहा दिवस बी मध्ये गेले नाहीत आणि त्यांच्याच आमदाराच्या पाठिंबावर त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण झाले? उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. आणि खातं कोणचं? अर्थ खातं. का दिलं अर्थ खातं म्हणले ह्यांच्या इतकं खायचं चांगलं कुणाला माहित नाही.
तिजोरीचा मालक करून ठेवला, चोर खा किती खा.
हा, ही अशी गत आहे सगळी. आणि महागाई तर बहुत कम होईल.